जय हिंद, जय भारत. आज आम्ही इंदापूर या ठिकाणी आलेलो आहे आणि आज आमच्या पुढे असणारी ही व्यक्ती ही व्यक्ती एकोणीसशे पंच्याण्णव साली शाहूपुरी तालीम कोल्हापूर या ठिकाणी कुस्ती सराव करायची आणि यांचे वस्ताद होते मोहम्मद हनीफ. तर आज यांच्याजवळ आम्ही इंदापूर या ठिकाणी आलेलो आहे आणि यांच्याकडून थोडासा कोल्हापूरमध्ये आल्यानंतर कुस्तीचा इतिहास किंवा कुस्तीबद्दल त्यांची आवड आणि कोल्हापूरमध्ये त्यांना काय फायदे झालेत किंवा काय शिकलेत हे यांच्याकडून आपण विचारून घ्यायचं आहे. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव काय साहेब?
माझं नाव अ, मारुती शिंदे.
गाव इंदापूर.
इंदापूर.
ओके. मग तुम्ही कोल्हापूरला, आता मी तुम्हाला बालपण विचारत नाही, डायरेक्ट तालमीतच विचारतो. तुम्ही कोल्हापूरला येण्याचा कसा काय इंटरेस्ट तुम्हाला निर्माण झाला?
ते म्हणजे अ, लहानपण मी शाळा सोडल्यानंतर शेती करत होतो.
बर.
शेती करत इथं आमच्या एक गावात तालीम होती.
बर.
मग तिथं खेळत खेळत अशी भावकीतली चार लोक व वयोवृद्ध माणसं म्हणली बा तालमीत जावा. मग जायचं कुठं तर कोल्हापूरला जायचा वडिलांनी निर्णय घेतला.
बर.
मग डायरेक्ट शाहूपुरीला मला नेऊन सोडलं.
बरोबर.
एकोणीसशे पंच्याण्णवला.
बरोबर. मग त्यावेळी वस्ताद इथं कोण होते?
वस्ताद आमचे मोहम्मद अण्णा हनीफ होते.
मोहम्मद अण्णा हनीफ.
आणि तिथं तुळजापूरचे रमेश लोंढे म- म्हणून एक मुलगा होता, त्यांच्यापाशी मला सोडलं. मग आम्ही दोघं पार्टनर म्हणून तिथे राहिलो.
बर. मग कोल्हापूरमध्ये राहत असताना तुमचे सोबती कोण कोण होते, तुमचे मित्र कोण होते?
मित्र अ, जीवरचे, अ, करमाळ्याचे उत्तरेश्वर खंडागळे, अ, अ, पुळूजचे म मोहन गावडे आणि बाबा बोरकर जीवरचे, असे मित्र होते.
हम्म, हम्म. बर.
कैलास माने कंदरचे.
बर. मग मोहम्मद हनीफ जे कुस्ती तुम्हाला शिकवायचे आखाड्यामध्ये, त्यावेळी तुम्ही बा- लहानच होता सा.
हा. लहान.
मग त्यावेळी तुम्हाला तिथे कसा अनुभव आला? त्यांनी काय काय तुम्हाला कशाबद्दल शिकवलं?
अ, मी लहान असल्यामुळे मला काय जास्त असं म्हणजे लय त्रास देत नव्हती.
हा.
पण माझ्या माहितीनुसार सर अशी वस्ताद की मी कुठं बघितली नाही. मोहम्मद हनीफ माघारी अशी वस्ताद की कोणच करणार नाही. कारण अ, पूर्ण त्यांनी असा वेळ दिला की संध्याकाळपासून दिवसभर संध्याकाळ पोरांपाशी असं बसून झोपूनच, एवढी कडक शिस्त.
हा.
आणि पूर्ण त्यांना जर माहीत पडलं की ही मुलगा घडणार आहे, ती पूर्ण लक्ष देऊन पैलवानच करायचं. त्यावेळेस टॉपला पैलवान तीस ते पस्तीस होती. बाळा रफिक शेख पुळूजचे, अं, नंतर अं, बोरामणीचे आप्पालाल शेख, महाराष्ट्र केसरी, मौलालाल मौला शेख, अं, अमृता मोहोळ पुणे, अशी चांगली चांगली मल्ल, गोरख सरक, टॉप लेवलची पोरं शाहूपुरीला त्या काळात राहायची.
हा. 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 मग तुम्ही एवढी टॉप पैलवान असताना तुम्ही लहान होता असा, तर त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे तुम्हाला एक ऊर्जा मिळाली का हो?
हा. मला ऊर्जा अशी मिळाली की मला जास्त मी मोठा पैलवान नाही झालो, पण निर्व्यसनी राहणे, आत्तापर्यंत कंटिन्यू व्यायाम करणे.
हम्म.
मी सर आणि दररोज सहा ते सात किलोमीटर दररोज चालतो. नि नियमितपणाने आणि मी व्यायाम करतो.
मग त्याचा इफेक्ट तुमच्या आताच्या जीवनावर आहे का तुम्हाला?
आहे आहे निश्चित आहे. तालमीत राहणं म्हणजे एकतर व्यसन न लागणे, कसं राहायचं, शरीर कसं सांभाळायचं, ही इतपत चांगलं ज्ञान भेटलं.
हं. बरोबर. मग मला एक तुम्हाला प्रश्न हा विचारायचा आहे, तुम्ही जेव्हा तिथं राहत होता कोल्हापूरचं, तर कोल्हापूरचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं? की इंदापूर आणि कोल्हापूरमध्ये तुम्ही कंपॅरिझन करायला म्हणजे वातावरण कसं वाटलं?
फार फार बदल. थंडी तशीच, कुठली गोष्ट जरी म्हणजे आपण जरी व्यायाम कमी जास्त खाला खाली तरी पचनक्रिया एकदम व्यवस्थित. कोल्हापूरसारखं वातावरण कुठंच नाही सर.
त्यामुळे कोल्हापूरचं वातावरण चांगलं, बर.
एकदम छान वातावरण.
तुम्हाला कोल्हापूरमध्ये संस्कार भेटले का हो?
संस्कार भरपूर सर भेटले.
खरं मी काय विचारतोय आता, ह्याचा अर्थ असा नाही की बाबा इंदापूरमध्ये संस्कार नाहीत असं नाही, पण कोल्हापूरमध्ये तुम्हाला तिकडे आल्यावर बाबा माणसाचं प्रेम मिळालं का?
हां हां प्रेम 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 मिळालं.
का असं मिळालं की बाबा इंदापूरचा ह्याला कमी दर्जा आणि कोल्हापूरचा ह्याला जास्त?
नाही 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 फार माया मा- फार मायाळू माणसं कोल्हापूरची, प्रेम देते ती, पैलवानाला इज्जत देते ती, बोलणं छान त्यांचं, त्यामुळं कोल्हापूर अगदी एकदम व्यवस्थित वाटलं मला.
हा, बर. मी तुमचं हार्दिक अभिनंदन करतो ना, आम्ही तुमचा आभार मानतो की आमची एवढी पात्रता तुम्ही निर्माण करून ठेवली की आम्ही कोल्हापूरवाले बाबा चांगली स्वभावाला आहे ते म्हणला, फार आनंद वाटला. जाता जाता तुम्हाला हे विचारायचं साहेब, पहिली कुस्ती आणि आताची कुस्तीमध्ये काय डिफरन्स आहे का साहेब?
फार बदल झाला. पहिली सर कसं होती कुस्ती अशी, म्हणजे आता एक आपण त्याला एक शब्द आहे नुरा कुस्ती, ती पहिले पैलवान लाजायचं ते करायला, कारण नसा नसा जुन्या पैलवानाच्या कुस्ती होती, बघता क्षणी ती ओळखू यायची, त्याच्यामुळं फारशी नुरा कुस्ती पहिली नसायची.
हा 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 हा
पण आता कसं झालेलं आहे म्हणजे पैसा भरपूर झालेला आहे, कुस्तीत असं झालेलं आहे की खरी कुस्ती थोडीशी बाजूला राहिली आहे.
हम्म
यांनी ह्या पैलवानाला आताच्या जाता जाता एक संदेश आहे, एक ती इंजेक्शन वगैरे डोपिंग ती एक करून मेहनत कष्ट केलं तरी होतंय.
बरोबर
कसा बी पैलवान राहू दे, असा काय ले बुद्धीनी छान आहे हुशार आहे ते बी नाही, आटगा पैलवान असला तरी कष्ट केलं तरी ती पैलवान होतोय. फक्त त्याच्यापासून दूर राहावं, नाहीतर ही मृत्यूला सामोरं जाणारं कामकाज निघलंय आता की डोपिंग इंजेक्शन घेतलं की ती कधी नाही कधी त्याचा इफेक्ट रक्तामधून होतोया.
बरोबर.
त्यामुळे तेवढ्यापासून माझी हात जोडून विनंती आहे आत्ताच्या पैलवानला की तेवढं कधीही करू नये त्यांनी.
कारण काय झालं साहेब, तुम्ही आता तळमळीने सांगताय हे मी तुमचं आधी अभिनंदन करतो, पण मला एक प्रश्न विचारायचा आहे की त्यामुळं आता अटॅकनं मरण्याचं पैलवानांचं प्रमाण वाढायला लागले साहेब, हे जरा थोडं चिंतन करण्यासारखी गोष्ट आहे साहेब.
हा ना, कष्ट करणारा पैलवान काय होतंय, किती बी कष्ट केलं आता चालूला तरी बी थोडंसं हे इंजेक्शनची कसली पॉवर निघली आहे, ते आठ दिवसात त्याच्या बी पुढं जाऊन खेळतंय, त्याच्यामुळं ती त्यांना ती योग्य वाटते, परंतु जीवनाचा काहीच विचार करणार नाहीत सर ती.
हम्म. आणि त्यामुळे त्यांच्या आई वडिलांना इफेक्ट वाईट होतोय सर.
आता काय आई वडिलाला तर काय ती माहीत पडल्यानंतर ती असं एक वेळेस म्हणतात आपल्याला पैलवानकी नको या, पण आपला मुलगा आपल्यापाशी पाहिजे, म्हणून साठी की आई वडिलाला तर निश्चित माहीत पाहिजे, आणि माहिती झालं तर त्याच्यापासून मुलाला बगलला ठेवावं, एवढीच माझी हात जोडून विनंती. ती काय सोप्या गोष्टी नाहीत ह्या, जीवाशी खेळल्यागत आहे ते डोपिंग म्हणजे.
बरोबर आहे. मी तुमचं अभिनंदन करतो की पंच्याण्णव साली तुम्ही कोल्हापूरला आला, पण आता व्यायाम तुम्ही रेग्युलर करताय. नवीन पिढीला एक चांगला संदेश आहे, फिजिकल फिट असणारा पैलवान आपल्या समोर आहे. बेशक कुस्तीमध्ये मला वाटतं तुम्ही महाराष्ट्र केसरी किंवा कुठेही तुम्ही नाही गेला असेल, पण तुम्ही स्वतःच्या जीवनामध्ये स्वतःची महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आहात, याचा आम्हाला अभिमान आहे.
हा.
आणि नक्कीच नवीन पिढीला एक चांगला संदेश यांनी थोड्या शब्दात सांगितलेला आहे. तर जरूर हे ऐका, निर्व्यसनी राहा, नुरा कुस्ती खेळू नका किंवा खेळामध्ये कुठल्याही पद्धतीचं पावडरचा वापर करू नका जेणेकरून तुमच्या शरीराला नुकसान होईल. आणि तुम्ही प्रामाणिकपणे खेळा. बेशक तुम्ही जर पद नाही घेतलं तर तुम्ही निरोगी जरी जगला तर तुम्ही तुमच्या जीवनात फार मोठं मिळवलं असं मला वाटतंय. तर सर्व गोष्ट लोकांना, सर्व खेळाडूंना हा चांगला संदेश यांनी दिलेला आहे, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो साहेब. नमस्कार. नमस्कार. जय हिंद.